नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज टिफिन सिरीजचा आपण एपिसोड नंबर ट्वेंटी थ्री घेऊन आलेलो आहोत. मस्त असा हेल्दी असा डोसा बनवायचा आहे. तो कशापासून, तर आपण मिक्स कडधान्यापासून बनवणार आहोत. मी मस्त असं मिक्स कडधान्य भाजीसाठी उमलत टाकलेलं, तर नंतर म्हटलं मुलांच्या टिफिनसाठी वगैरे देऊ शकतो ना, त्यासाठी आपण मग थोडेसे काढून ठेवले होते मी इथे. बघा, इथे काबुली चणे आहेत, आपलं मूग मटकी आहे, त्यानंतर चणे आपले जे लालवाले चणे असतात ना ते आहेत, वाल आहेत, बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी हे सगळे वगैरे धुवून वगैरे घेतलेलेच आहेत आणि मस्त मोड वगैरे आलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. त्यानंतर एक लसूण टाकायचा आहे, एकच पाकळी लसूण टाकलेला आहे. छोटे छोटे दोन हिरव्या तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत तीन, जरा मोठी आहेत त्याच्यामुळे थोडीशीच घेतलेली आहेत, कारण का आपल्या डोशाचं बॅटरही अगदी थोडंच आहे, थोडंच बनवतोय आपण टिफिनपुरतीच. ती तोडून थोडीशी टाकलेली आहेत कढीपत्त्याची पानं. त्यानंतर एक छोटासा कांद्याचा तुकडा टाकलेला आहे, एक छोटासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर आपण इथे जिरं टाकणार आहोत, छोटे दोन चमचे, अगदी छोटे दोन चमचे जे राई जिऱ्यामध्ये असतात ना ते टाकलेले आहेत दोन चमचे. त्यानंतर इथे टाकलेलं आहे काळी मिरी पूड, म्हणजे आपलं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे काळी मिरी पूड, ती छोटा चमच्याभर टाकलेली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. बघा किती हेल्दी असं आहे ना, मुलांना तर देऊ शकतो आणि मस्तपैकी आपणही एन्जॉय करू शकतो ब्रेकफास्टला वगैरे किंवा डिनरमध्ये वगैरेही असं तुम्ही एन्जॉय करू शकता. इथे काळं मीठ टाकलेलं आहे एक छोटा चमचा किंवा अर्धा चमचा म्हणा, आणि आपलं नॉर्मल जे मीठ असतं ना ते टाकलेलं आहे थोडंसं चवीनुसार. आणि याच्यात टाकायचं आता थोडंसं पाणी आणि त्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एका टायमाला जास्त टाकू नका, नाही तर सगळं बाहेर येणार आणि खूपच पातळ आपल्याला करायचं नाही आहे. त्यासाठी आपण पाण्याचा अंदाज व्यवस्थित हे करायचा, थोडं थोडं ला-, पाहिजे तसं टाकायचं आणि छान स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आता आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यातच, कारण का मिक्सरच्या भांड्याला खूपच लागलेलं आहे बॅटर. मग ते छान धुवून घ्यायचं आहे. तेच पाणी आपण पुन्हा आपण बाकीचं बॅटर आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे थोडंसं. त्यानंतर याच्यात टाकणार आहोत आपली छोटीशी वाटी आहे, ती पण अर्धीच घेतलेली आहे तांदळाचं पीठ. तुम्ही इथे तांदळाच्या पिठाऐवजी बेसन वापरू शकता, म्हणजे बाकी आपल्या आवडीनुसार तसं वापरू शकता, पण मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आणि छान असं मिक्स करायचं आहे. आपण सगळं बाकीचं सगळे जिन्नस मिठापासून सगळंच आधी टाकलेलं आहे, त्याच्यानंतर वरतून असं काहीच टाकायचं नाही आहे. तांदळाचं पीठही तुम्ही मिक्सरमध्ये पाहिजे तर टाकू शकता आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून वगैरे ग्राइंड करू शकता. त्यानंतर आता पॅन घेतलेला आहे, गरम करायला ठेवलेला आहे, ब्रशने ऑइल लावलेलं आहे थोडंसं. त्यानंतर ते थोडं पुसून घ्यायचं आहे.
अगदी कमीत कमी ऑइलमध्ये तयार होतं, जास्त हेही लागत नाही ऑइल आणि झटपट होतं. थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि हे पाणी पण पुसून घेते. तेल चांगलंच म आपला तवा मस्तच तापलेला आहे, त्यामुळे थोडंसं थंड करण्यासाठी, त्याची हीट कमी करण्यासाठी आपण पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. त्यानंतर इथे एक बॅटर टाकलेला आहे. मी इथे दोन चमचे, छोटे चमचे आहेत त्याच्यामुळे दोन चमचे बॅटर टाकलेला आहे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हळूहळू मी पसरवते आहे व्यवस्थित. आणि मस्त इथे गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. मस्त इथे पसरवून झालेला आहे बघा. थोडंसं वरतून मी ब्रशनेच ऑइल तेल लावून घेते व्यवस्थित सगळीकडे आणि साईडने थोडं थोडं थेंब थेंबभर असं सोडते आहे. तसं तर नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे चिकटणार नाही, पण थोडंसं पाहिजे ना, त्यामुळे थोडंसंच लावलेलं आहे. नंतर बघा कडा आपोआप सुटायला लागलेल्या आहेत. जास्त आपल्याला मे नॉनस्टिक असल्यामुळे जास्त आपल्याला मेहनतही लागत नाही. आणि आता हे आपण पलटून घेऊया हलक्या हाताने. मस्त बघा क कलर तर इतका भारी आला आहे ना त्याच्यावरती. अशाच पद्धतीने आपण दोन्ही साईडने मस्त शेकवून घ्यायचं आहे. छान शेकवायचं आहे आतमध्येपर्यंत. जर जाड वगैरे टाकत असाल ना तर चांगला आतमध्येपर्यंत शिजला गेला पाहिजे, अशा पद्धतीने शेकवून घ्यायचा आहे अलटून पलटून. त्यानंतर थोडासा थंड करायचा आहे. आता आपण टिफिनमध्ये भरूया. मी मस्त असे दोन पराठे, एक छोटा एक मोठा बनवून घेतलेला आहे. हे पराठे म्हणा किंवा डोसा म्हणा, आपण कड मिक्स कडधान्याचा डोसा म्हणू शकता याला. मस्त इथे आपल्या टिफिनमध्ये दिलेला आहे. हा फायनल लुक बघा किती भारी वाटतंय. कसा वाटला मग आजचा हा एपिसोड, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर ट्वेंटी थ्री इथे फिनिश झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.